आपलं BAKHARLiveमध्ये सर्वांचं स्वागत. आज गणेशोत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. गणेशोत्सवाचा उत्साह जो आहे तो संपूर्ण भाविकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये देखील आता गणेशोत्सवाला प्रारंभ झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहतोय की मानाचा चौथा गणपती म्हणजे पुण्याचा मानाचा चौथा गणपती मानला जाणारा जो तुळशीबाग गणपती आहे, या ठिकाणी जगन्नाथपुरी येथल्या मंदिराचं देवस्थानाचं प्रतीक जे आहे ते या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे सजावट म्हणून. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या उत्साहामध्ये भाविक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत तुळशीबागचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, काय सांगाल, यंदा आपण सजावट कशाची केलेली आहे, काय त्यातनं सांगण्याचा उद्देश आहे?
गणपती बाप्पा मोरया. अत्यंत उत्साहात आणि मंगलमय वातावरणामध्ये या गणरायाचं आगमन होत आहे आणि आपण इथं पाहताय यावर्षी मंडळाने जगन्नाथपुरीचं मंदिराची सजावट केलेली आहे आणि मंदिराची प्रतिकृती उभारत असताना आपण पाहताय की इथं गर्भगृह पण आपण इथं केलेलं आहे की त्या गर्भगृहामध्ये सगळ्या देवतांची स्थापना केली आहे आणि ह्यामागचा उद्देश एकच आहे की पुण्यामधले पर्यटक जे गणेशोत्सवामध्ये येतात त्यांना जगन्नाथपुरीच्या मंदिराचा अनुभूती यावी या निमित्तानं इथले त्या मंदिरामध्ये जे षोडोपचार होतात म्हणजे धार्मिक विधी होतात, दैनंदिन धार्मिक विधी, ते सुद्धा सगळे दैनंदिन धार्मिक विधी करण्यासाठी खास पुरीवरनं इथं गुरुजींना आपण बोलवलं आहे आणि ते गुरुजी ह्या सर्व धार्मिक विधी रोजच्या रोज करणार आहे आणि ह्याची अनुभूती इथल्या येणाऱ्या नागरिकांना, गणेश भक्तांना आणि पर्यटकांना होणार आहे. त्याचप्रमाणे आपण बघतो गणपती बाप्पाची 14 फूट नयनरम्य मूर्ती ही उत्सव मंडपात विराजमान झालेली आहे. इथे पेशवेकालीन श्रीराम मंदिरातल्या श्रीरामाच्या पालखीतून आपल्या या प्राणप्रतिष्ठापना करण्याची जी पूजेची मूर्ती असते त्याची मिरवणूक आत्ता इथं सुरू आहे. थोड्याच वेळात तिचं इथं आगमन होईल आणि अत्यंत धार्मिक पद्धतीने प्राणप्रतिष्ठापन सोहळा इथे संपन्न होणार आहे.
सर, साधारण सजावटीला खूप मोठा काळ लागलेला आहे. साधारण किती याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे या सगळ्या सजावटीमध्ये, त्या संदर्भात?
जवळपास 3 महिन्यापासून ही तयारी सगळी सुरू असते आणि ह्या मॅक्झिममरित्या फायबर ग्लासमध्ये ही सजावट केलेली आहे, कारण आता ते ड्युरेबल पण चांगल्या पद्धतीने मटेरियल असतं आणि पुणे शहरातील नामवंत पुष्प सजावटकार सरपले बंधू यांनी ही सजावट साकारलेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी गणरायाची मूर्ती देखील आपल्या उत्सव मंडपात विराजमान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच उत्सव मूर्तीला आता उत्सव मूर्तीच्या दर्शनासाठी तुळशीबागमध्ये आलेले सर्व जे नागरिक आहेत या ठिकाणी या गणरायाचं दर्शन जे आहे ते आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. अतिशय प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावरती जर पाहिलं तर एक उत्साह आणि एक जल्लोषाचं रूप जे आहे त्यातला भाविकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय आणि हेच नागरिक आता गणरायाच्या चरणी आपल्या मनातलं साकडं जे आहे ते आता त्याच्या चरणी मागताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.